भूतांना हरवले, मग त्यांच्याकडून एक वचन मागितले होते. अध्याय पाचवा, भुतावळीसह वेताळाचा पराभव, बारा मल्हाराच्या वनातला पराक्रम. श्री गणेशाय नमः. हिंगळादेवीची आशीर्वाद घेतला व मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला निघाला. बारा मल्हार नावाच्या एका विस्तीर्ण अरण्यात प्रदेशात तो गेला. त्या काही वनग्रामे होती. असाच एका गावात तो राहिला. रात्र झाली. मध्यरात्रीच्या सुमारास त्याला जाग आली. रानातून पुष्कळशा दिवट्या पेटलेल्या इकडून तिकडे जात आहेत, पुन्हा परत येत आहेत, अशा त्या एरझारा चाललेल्या होत्या असे त्याला दिसले. ही भूतावळ दिसते, यावेळीच तिला वश करून घ्यावे, न जाणो पुढे आपल्या कार्याला उपयोग होईल, भूताचा सुद्धा काहीतरी उपयोग होऊ शकतो, असा मच्छिंद्राने विचार केला. त्याने आंबेने त्याला शिकवलेले स्पर्शास्त्र योजले. त्याचा परिणाम असा झाला की भूताची पावले भूमीत रुतून बसली. कर्णरथाचे चक्र जसे भूमीने धरून ठेवले होते तशीच भूमीने भूताची पावले घट्ट पकडून ठेवली. त्यांना काहीच हालचाल करता येईना. ती व इतर कोट्यावधी भूते मिळून 8 प्रकारची 8 कोटी भूते वेताळाच्या आधिपत्याखाली त्या रात्री जमावायची होती. इतर सर्व भूते वेताळापाशी गेली, पण तेवढीच भूते कमी दिसतात. वेताळ म्हणाला, बारा मल्हार अरण्यातील भूते का दिसत नाहीत? जा शरभतीरी जा, त्यांना बोलावून आण. तत्काळ 5-7 भूते वायुवेगाने बारा मल्हार वनभागात आली. तेथे पाहता तो काय, कित्येक भूते भूमीत घट्ट पकडून धरलेली आहेत. झाडे जशी जागा सोडित नाहीत तशी स्थिर पुढे जाऊन त्यांनी विचारले, का हो, असे कसे चिटकून राहिले? ही बंदिस्त भूते त्यांना म्हणाली, काय झाले कळत नाही. आम्ही एक जरा करीत होतो, तोच अचानक भूमीकडे खेचलो गेलो आणि पाय चिटकून राहिले. कोणीतरी सिद्धयोगी आला असावा, त्याचेच हे काम. मग वेताळाने पाठविलेल्या भूतांनी पर्वत व अरण्य यात हिंडून खूप शोध केला. ती गावातही आली. दुरून दुरून ती गुप्तपणे पाहत चालली. तो त्यांना मच्छिंद्रनाथ एका ठिकाणी सिद्धासन घालून बसलेला दिसला. रात्री सुद्धा त्याच्या भोवती प्रकाश पसरला होता. मुद्रा देदीप्यमान देदीप्यमान होती. भव्य तेजस्वी असा तो योगी पाहून त्यांना भीतीच वाटली. त्यातले एक भूत पुढे होऊन मच्छिंद्रनाथांना नम्रपणे म्हणाले, स्वामी, या भूतांना तुम्ही उगीच का बरे अडकून ठेवलेत? त्यांना कृपा करून मुक्त करा. त्यांना वेताळाला नमस्कार करायला जायचे आहे. त्यावर नाथ म्हणाला, त्या वेताळाला मी भीत नाही. जाऊन त्याला सांग, तुझी भूते मी सोडणार नाही. भूते म्हणाली, स्वामी, आगीशी खेळू नका, तुमचे भले होणार नाही. वेताळाने ब्राह्मणाचा चेंडू करून खेळ मांडला तर देवदानव सुद्धा पळपळ पळापळ करतील. नाथ म्हणाला, तुमच्या तोंडाच्या वल्गना येथे नको, तुमच्या तोंडाच्या वल्गना येथे नको आहेत. येऊ दे वेताळाला, पाहतो कोण एवढा बलिष्ठ आहे तो. बरे बरे, पहाच आता. असे म्हणून ती वेताळाकडे गेली व त्याला नमन करून म्हणाली, महाराज, आपल्या भूतांना एका योग्याने अडकून ठेवले आहेत. तुमची सुद्धा अशीच गत करीन अशा धमक्या तो देतो. भूताशी युद्ध. आता हे झाल्यानंतर त्यांनी मच्छिंद्रनाथांनी त्यांना म्हटले की जा, तुमचा वेताळाला बोलून आणि बघतो तुमचा वेताळ काय. मग त्यापुढे ते वेताळाकडे गेलेत आणि त्याशी युद्ध आला. भूताशी युद्ध. ते ऐकून वेताळ संतापला. त्याने आज्ञा दिली. त्याचबरोबर सर्व भूतांची प्रचंड सेना त्या भयान रात्री मच्छिंद्राकडे आरडाओरडा करीत जाऊ लागली. सर्व भूतागणांसह वेताळाला पाहताच मच्छिंद्राने विभूतीची एक रेषा आपल्या भोवती काढली. वज्रास्त्र मंत्राचा जप केला. आपल्या मस्तकावर ते मंत्रलेले भस्म लावले. तिकडून भूतांनी भयंकर मारा केला, पण त्याची शस्त्रास्त्रे थटून परत गेली. भूतांचे मुख्य जे 8 जण होते ते तर स्मशानातले वृक्ष उपटून त्याच्यावर फेकू लागले, पण त्याला काही झाले नाही. सर्व वृक्ष त्यांच्या डोक्यावर तरंगत राहिले. मग पिशाच्यांनी दगड, लाकडे इत्यादी फेकले आणि त्यावर अग्नीचा वर्षाव केला, पण सगळे फुकट. जलदास्त्र योजून त्याने सर्व अग्नी शांत केला आणि स्वतःचे अग्नी अस्त्र जपून त्याने भूताभोवती जाळा उत्पन्न केला. भूते अग्नीला भिवून मधून मधून अदृश्य होऊ लागली व समुद्राचे पाणी आणून अग्नी शांत करू लागली, पण आग काही भिजेना. मग ती आकाशात उडली. मच्छिंद्राने पर्जन्यास्त्र फेकून अग्नी थंड केला. भूते पुन्हा भूमीवर उतरली. लगेच त्यांनी स्पर्शास्त्र मंतून त्यांना सर्वांनी भूमीवर खिळवून टाकले. पण 8 भूतपती स्पर्शास्त्राला न जुमानता त्याच्या भोवती तरंगत राहून त्रास देऊ लागले. तेव्हा मच्छिंद्राने पुन्हा वज्रास्त्र म्हणून आपले संरक्षण केले आणि सात दानव मंत्रशक्तीने उत्पन्न केले. मधु, तिल, कुंभकर्ण, मरू, मालिमल, मुचुकंद व त्रिपुर असे सात भयंकर दानव प्रत्येक भूतपिशी झोंबी खेळू लागले. त्यांचे तुंबळ मल्लयुद्ध चालू झाले. ती रात्र एक दिवस व पुढची एक रात्र एवढा वेळ चालूच राहिला. त्यानंतर अस्त्रांचाही भयंकर उपयोग केला गेला. पण शेवटी सात दानवांनी भूतापतींचा पराभव केला. ते गुप्त झाले. तसेच दानवही गुप्त झाले. तिकडे अंतराळातून आठवा वासवासराशी भिडत होता व आपल्या शक्ती त्यावर टाकीत होता. पण वासवासराने त्यांचे छातीवर छेद होऊन तो मूर्छित पडला. त्यावेळी मच्छिंद्रनाथाने वास्त्र आवरून घेतले व वाताकर्षण अस्त्र फेकले. त्यामुळे तो इतर सातही भूतपती त्यांच्याकडे आकृष्ट झाले व समोर येऊन तडफडत पडले. त्यांचे चलनवलनच थांबले. वातास्त्राचा प्रभाव असा झाला तेव्हा सगळे आठही जण आपापसात आपसात म्हणाले, या मी शाब्दविद्या हा काव्यमय मंत्र ग्रंथ रचला आहे. त्यातील मंत्रांना देवाप्रमाणेच तुमचेही साह्य मिळाले पाहिजे. कोणीही जो मंत्र म्हणेल त्यांचा तो तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. त्यावर भूतपती म्हणाले, मान्य आहे, आम्ही तुम्हाला प्रत्येक मंत्राचे साधन प्रयोग सांगतो. मग मच्छिंद्राने त्यांना वाताकर्षण अस्त्रातून सोडविले. त्यामुळे फार आनंदित होऊन मच्छिंद्राला त्यांनी प्रत्येक मंत्राची पूजा, उपचार, अभ्युत्थान व जपविधी सांगून ग्रहण काळात त्याचे अनुष्ठान केल्यास शीघ्र फलदायी होतील अशी व्यवस्था केली व मंत्रानुष्ठानाच्या वेळी भूतबली कोणते घ्यावेत तेही सांगितले. त्यानंतर सर्व म्हणजे 8 कोटी भूते भूमीवर प्रकट होऊन स्वामी स्वामी म्हणून त्यांच्या पाया पडू लागली. सर्वांना मच्छिंद्रनाथाने मुक्त केले. सर्व भूतांना हरवले. मग त्यांच्याकडून एक वचन मागितले होते. त्यांनी मच्छिंद्रनाथाला वारंवार नमन करून त्यानंतर स्वस्थानी प्रयाण केले. ह्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने वेताळासह सर्व भूत पिशाचांना वश केले व नंतर तो 12 मल्हाराचे दर्शन घेऊन व तेथे यथाविधी कार्य करून पुढे कालिका देवीच्या दर्शनासाठी गेला. ती कथा पुढील अध्यायात सांगतो. फलश्रुती अध्यायाच्या पठणाने घरात भूतबाधा असेल, भूताचा संचार असेल तर तो थांबेल, भूतबाधा होणार नाही. श्री नवनाथ कथासार अध्याय पाचवा संपूर्ण. तर आपण पाहिलं, हे युद्ध झाले होते आणि मच्छिंद्रनाथांनी भूतांशी युद्ध केली आणि त्या पिशांचे अष्ट प्रमुखासह व वेताळासह त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहिली आणि त्यांना त्यांचा जय जयकार केला. मग अष्ट भूतपतींनी एकूण एक भूतांसह असे समजले की मच्छिंद्रनाथाने दिलेल्या मंत्राचा पठण करणाऱ्यास तुम्ही न चुकता सहाय्य केले पाहिजे.
व्हिडिओ मध्ये दिसते बघ.
स्वामींनी अशी आज्ञा केल्यावर ते प्रमुख स्वामीला हात जोडून वंदन करून म्हणाले, आणखी काय आज्ञा आहे? मच्छिंद्र म्हणाला, जसा हा वर दिला तसाच आणखी एक वर द्या. तुमचे व माझे युद्ध झाले त्याची कथा, त्याचे आख्यान जो संग्रही ठेवील, वाचील त्याला प्रिय मानवा. त्यावर संकट आले तर ते दूर करावे. त्याला तुम्ही स्वतः त्रास देऊ नये, त्यांच्या घरात प्रवेश करू नये. तो वाटेने जरी चालला असाल किंवा त्याच्या घरचे कोणी चालत असेल तरी त्यांना स्पर्श करू नये, विघ्न करू नये. अन्य संकटापासून त्याचे व त्यांच्या परिवाराचे रक्षण करावे. तुम्ही मला शरण आलात ना, मग ही शपथ सर्वांनी घ्या व ती पाळा. त्याचे ते म्हणणे सर्व भूतांनी व त्यांच्या प्रमुखांनी मान्य केले. की एक मी काव्यमय ग्रंथ लिहितोय, त्या काव्यमय ग्रंथात तुमचं मला योगदान पाहिजे. तो ग्रंथ वाचल्यानंतर की तुमचं मला त्या साह्य पाहिजे की तुमचा जो मी मंत्राचा जप करेल त्यांना तुम्ही कुठलीही दुखापत करणार नाही. आणि जो हा ग्रंथ हे आमचं युद्धचं आता वाचतोय त्या माणसांना पण तुमच्याकडून कुठलाही इजा होणार नाही याचे ते वचन घेतात. अशा प्रकारे अध्याय पाचवा हा संपूर्ण झालेला आहे. पुढील अध्याय.